स्पर्धेमध्ये भाग घ्याल किंवा वक्तृत्व किंवा भाषण कराल तर त्यावेळी या महान व्यक्तीबद्दलही तुम्ही आप काय केलं पाहिजे, माहिती मिळवली पाहिजे. आता नेटवरून सहज अगदी तुम्हाला ती माहिती मिळते. गुगलला तुम्ही जर टाईप केलात लोकशाहीर अण्णाभाऊ साठे तर तुम्हाला सगळी माहिती मिळते. आता ए आय वगैरे आलेला आहे, तर तुम्ही त्या ए आयच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही ही कुठल्याही व्यक्तीची कसलीही माहिती तुम्ही सहज अगदी एका क्लिकवर घेऊ मिळवू शकता. आणि त्या आधारे तुम्ही स्वतः तुमचं भाषण तयार करू शकता. तुम्हाला किती हवं आहे, किती वाक्यांमध्ये हवं आहे, केवढं मोठं हवं आहे किंवा कोणत्या लेवलचं हवं आहे, म्हणजे सातवीच्या मुलांसाठी कशा पद्धतीचं भाषण हवं असेल तर तसंही मिळू शकतं तुम्हाला. पहिली, दुसरी किंवा तिसरीच्या विद्यार्थ्यांना भाषण कशा पद्धतीचं पाहिजे की त्याच्यामध्ये सोपी व्यक वाक्य येतील तुम्ही जर तशा पद्धतीने गेला तर. तर असं नेटचा वापर अशा पद्धतीने करून आपण आपल्यामध्ये व्यक्तिमत्वामध्ये आपण सुधारणा करू शकतो. एक वक्तृत्व कला आपल्यामध्ये चांगली वृद्धिंगत करू शकतो. आता अण्णाभाऊ साठेंबद्दल जर मी मला जी काय माहिती आहे ती तुम्हाला सांगतो. अण्णाभाऊ साठे हे एका दलित कुटुंबामध्ये त्यांचा जन्म झाला सांगली जिल्ह्यामध्ये, आणि ते शाळेत एकच दिवस गेले. किती दिवस? एकच दिवस गेले. आणि नंतर ते त्यांना बहु शिक्षकांकडून काहीतरी त्यांचा अप म्हणजे हे झालं, अपमान झाल्यामुळे ते जी त्यावेळी ज्यांनी त्यांनी जी शाळा सोडली ती कायमस्वरूपी सोडली. पण नंतर ज्यावेळी ते त्यांचं अगदी कुटुंब खूप गरिबीचं होतं आणि मोल म मजुरीसाठी म्हणून ते मुंबईला गेले आणि तिथे एक कापड दुकानामध्ये काम करत होते. तर कापड दुकानदार जो होता तो का हे काय म्हणतात ते कीर्तन वगैरे अशा गोष्टीसुद्धा करणारा होता. तर ते ऐकायचे आणि त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की आपण शिकलं पाहिजे, आणि त्यांच्याकडून थोडं थोडं शिकून त्यांनी मराठी अवगत केली. आणि अशी ही व्यक्ती अशी आहे की त्यांनी साहित्य प्रकारातले सगळे जे प्रकार आहेत साहित्यातले ते सगळे प्रकार त्यांनी अगदी उत्कृष्टरित्या हाताळलेले आहेत. उदाहरणार्थ कादंबऱ्या, त्यानंतर कथा, त्यानंतर लोकनाट्य, पोवाडे लिहिलेले आहेत. त्यांच्या ज्या कथा आहेत, वाळणेचा वाघ किंवा आणखी फकीरा वगैरे अशा जे काय कादंबऱ्या आहेत त्यांच्यावर चित्रपट तयार झालेले आहेत मराठीतले आणि त्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळालेले आहेत. म्हणजे फक्त एकच दिवस शाळेत गेलेली व्यक्ती अगदी आत्मविश्वास आत्म महत्वाकांक्षाचं परमोच्च टोक त्यांच्यामधलं खरं तर. तर त्यांनी महत्वाकांक्षा जी बाळगली होती की आपण शिकलं पाहिजे, जरी शाळेत गेलं नाही तरी त्यांनी ते बाकी स्वतःच्या प्रेरणे स्वयंप्रेरणे ते शिकले आणि त्यांनी अशा पद्धती साहित्यातले सगळे प्रकार त्यांनी हाताळलेले आहेत. तर आपण त्यांच्याकडून काय घेतलं पाहिजे, तर जे आता मी सांगितलं ते आपली आपण आता तुम्ही जे शाळेत शिकता तर शिक्षण घेताना कुठल्याही तुमच्या विषयामध्ये जी ज्या विषयामध्ये तुम्हाला आवड असेल तर त्या विषयामध्ये तुम्ही जास्तीत जास्त तुमची महत्त्वाकांक्षा शाबूत ठेवून त्याच्यामध्ये काय केलं पाहिजे, ज्ञान मिळवलं पाहिजे आणि पुढे आपण थोर काहीतरी आपल्याकडून समाज उपयोगी असं काही घडेल असे आप आपण काय केलं पाहिजे, प्रयत्न केले पाहिजे. मला इथे बोलण्याची संधी दिली आणि परीक्षणाची जी संधी दिली त्याबद्दल मी सरांचा आणि सम सर तुम्हा सर्वांचा आभार व्यक्त करतो आणि थांबतो.